जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिकांच्या निवडणुका लवकर होणार आहेत. त्याच अनुषंगाने भिवंडी निजामपूर महापालिकेचा घेतलेला हा ग्राउंड Opinion Poll. भिवंडी निजामपूर महापालिकेत एकूण नव्वद जागा असून कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, कोणत्या पक्षाचा होणार महापौर, बघूया सविस्तर. भिवंडी निजामपूर महापालिकेत दोन जागी अपक्ष उमेदवार विजयी होतील. पुढचा पक्ष आहे समाजवादी पक्ष. समाजवादी पक्षाच्या पाच जागा निवडून येतील. शिवसेना, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ तीन जागी यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. राष्ट्रवादी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील तीन जागी यश मिळेल. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. शरद पवार यांच्या पक्षाला समाधानकारक जागा मिळताना दिसताय. त्यांचे आठ जागी नगरसेवक निवडून येतील. भारतीय जनता पक्ष यांच्या गेल्या वेळीच्या तुलनेने पाच जागा कमी होताना दिसताय. त्यांचे चौदा जागी नगरसेवक निवडून येतील. कोणार्क विकास आघाडीच्या येणाऱ्या निवडणुकीत तेरा जागा निवडून येतील. मागील निवडणुकीत कोणार्क विकास आघाडीच्या केवळ चार जागा निवडल्या होत्या. कोणार्क विकास आघाडीचे विलास पाटील यांच्या राजकीय खेळीमुळे काँग्रेसमध्ये फूट पडून कोणार्क विकास आघाडीच्या प्रतिभा पाटील यांचा एकोणपन्नास मतांनी धक्कादायक विजय झाला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे सतरा जागी नगरसेवक निवडून येतील. शिवसेना पक्ष फुटीनंतर देखील भिवंडी निजामपूर महापालिकेत उद्धव ठाकरे यांच्या जागा वाढताना दिसताय. मागील निवडणुकीत शिवसेनेच्या बारा नगरसेवक निवडले होते. त्यानंतरचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या देखील जागा कमी होताना दिसताय. त्यांच्या केवळ पंचवीस जागी नगरसेवक निवडून येतील. दोन हजार सतराच्या निवडणुकीत सत्तेचाळीस जागा ह्या काँग्रेस पक्षाच्या निवडल्या होत्या. भिवंडी निजामपूर महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी शेहेचाळीस जागांची आवश्यकता आहे. महाविकास आघाडीचे पन्नास जागी नगरसेवक निवडून येतील. महावि महायुतीचे केवळ वीस जागी नगरसेवक निवडून येतील व समाजवादी पक्ष, अपक्ष आणि कोणार्क विकास आघाडी मिळून वीस जागा नगरसेवक निवडून येतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा व कोणत्या पक्षाचा होणार महापौर, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.